तालुका तुळजापूर यानेच ती चोरी केलेली आहे. परंतु तो त्या ठिकाणाहून ती चोरी केल्याच्या नंतर फरार झाला होता आणि त्याला पकडण्यासाठी एक आव्हान आमच्या सगळ्यांसमोर एक उभं राहिलं होतं. परंतु 2 महिने निरंतर आमचे प्रयास चालू होते त्याला ट्रेस करण्यासाठी. त्याच्याबद्दल पारंपरिक पद्धतीने आम्ही माहिती जमवली, तशीच तंत्रज्ञानाच्या मदतीने देखील आम्ही माहिती जमवली आणि या प्रयत्नांना आम्हाला मागच्या 3 तारखेला ह्याच्यामध्ये यश आलं आणि त्याला आम्ही जेरबंद केलं. जेरबंद करून आम्ही त्याला नंतर जेव्हा आम्ही त्याचं इंटरोगेशन केलं तेव्हा त्याच्यानंतर त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली देखील दिली आणि त्याचा जो मुद्देमाल आहे जो चोरीला गेला होता तो देखील त्यांनी काढून दिला होता. तर या उद्देशानेच माननीय पोलीस अधीक्षक मॅडम श्रीमती रितू खोखर यांनी आजची ही पत्रकार परिषद आयोजन करण्याबद्दल मला सूचित करण्यात आलं होतं आणि त्याला आपण सगळ्यांनी मान देऊन फार मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याला सर्वप्रथम मी आपलं धन्यवाद देतो आणि यापुढील सूत्र माननीय श्रीमती रितू खोखर मॅडम पोलीस अधीक्षक धाराशिव यांच्याकडे सोपवतो.
सांगितलं तुम्ही सगळं?
जी मॅम.
सगळं सांगितलं तुम्ही. आपण क्वेश्चन्स येऊ की तुम्हाला ऑलरेडी यांनी सांगितलं की 3 ऑगस्टला आपल्याकडे झाली होती चोरी, ठीक आहे. आणि हे लोकमंगल बँक आहे, तिथली दुसरी घटना आपल्याकडे मोठी. त्याच्या आधी पण एक 25 लाखाच्या त्याचे एक कर्मचारी जे होता त्यांच्यासोबत घटना तो स्वतःच त्यांनी केली होती. आणि दुसरी आपल्याकडे मोठी हे घटना होती, त्यामध्ये ऑलमोस्ट 34 लाख, 34.5 लाख कॅश आणि 2 किलो 700 ग्राम सोना असा चोरीला गेला होता. आणि आरोपी जे आहे तो तिथलाच होता, बहुतेक आपल्याला तिथलाच शिपाई होता. आपल्याला अशी माहिती होती की <clears throat> त्यांनी UPSCचा एक्झाम वगैरे पण दिलेला आहे, म्हणजे त्यांनी खूप प्लॅनिंग करून, आणि थोडा हे पण माहिती मिळाली की त्यांनी फेब्रुवारीपासून तो प्लॅनिंग करत होता. एक चांगली अपॉर्च्युनिटीची तो वाट बघत होता, चांगला अमाऊंट ज्यावेळी ते बँकेमध्ये उपस्थित होईल याप्रमाणे पूर्ण प्लॅनिंग करून त्यांनी हे चोरी केली होती. तर त्यांना शोधणं जे आहे तो एकदम अवघड होता. तो ऑलमोस्ट 2 महिने त्यांनी कुठलाही मोबाईलचा वापर केला नाही, कुठलेही म्हणजे आम्हाला ज्यावेळी इंटरोगेट केला त्यावेळी त्यांनी अशी माहिती मिळाली की त्याच्याकडे एक आधार कार्ड त्याला प्राप्त मिळाला होता. बँकेमध्ये काम करताना त्यांना एक कोणाचा आधार कार्ड पडला होता, तो यांच्याकडे मिळाला यांना. तर त्या आधार कार्डचा वापर करून यांनी सगळे जे बुकिंग्स वगैरे आहे, ट्रेनची बुकिंग आहे किंवा बसची बुकिंग आहे, ते त्यांनी त्या आधार कार्डचा वापर करून केली. अदरवाईज आम्ही आमच्याकडची सगळी पद्धती लावून त्याला ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे नेट ग्रिड आहे, त्यामध्ये पण आम्हाला खूप सारी माहिती मिळतात त्या, पण तो कुठेही दिसत नव्हता क्योंकि आधार कार्ड त्यांनी दुसरा वापरला. सिम कार्ड आहे ते पण त्याने एक त्याच्याकडे नोन आहे त्याच्या नावाने तो सिम कार्ड घेतला.
तर त्यामुळे त्याला ट्रेस करणं खूप अवघड होता. पण आमची पूर्ण टीम आहे, त्यांनी खूप आणि सिन्सिअरली एफर्ट्स केले. जर कुठेही आमचे एफर्ट्स 1% पण कमी पडले असते तर तो मिळाला नसता. तर त्यांचे 100% एफर्ट्स घेऊन त्याला ट्रेस केला. आणि दुसरं हेही आम्हाला भीती होती की जितका वेळ जातोय तर मुद्देमाल कमी मिळणार, क्योंकि तो कुठेतरी इन्व्हेस्ट करणार, कुठेतरी त्याला खर्च करणार, त्याची भीती होती. आणि आता पण आपण जर बघितला थोडा मुद्देमाल कमी आहे, त्याबद्दल आमची आताही तपास चालू आहे की अजून मुद्देमाल कसा रिकवर करायचे. पण तरीही ऑलमोस्ट 72% म्हणजे जितका मुद्देमाल गेलेला आहे त्याचं 72% मुद्देमाल आम्ही रिकवर केलेला आहे. आणि आमची जर तुम्ही टीम बघितली तर त्या टीममध्ये LCB PI आहे इजे पवार साहेब, त्यांनी खूप मेहनत घेतली. त्यानंतर आमचे API Sachin Khatke, API More आणि हवालदार विनोद जानराव, नितीन जाधवर, दयानंद गोदकर, बबन जाधवर, मेहबूब अरब, प्रकाश बोईनवाड, सुभाष चोरे हे सगळे जे टीम आहे त्यांनी खूप मेहनत घेतली. त्याशिवाय जे SGP
reward आपण तुम्ही काय जाहीर करणार का?
येस करणार ना, जे पण आमच्या खात्याअंतर्गत आहे, ठीक आहे, ते आम्ही यांना रिवॉर्ड देऊ.
लोकमंगल मल्टीस्टेट ही प्रसिद्ध एक बँक आहे आणि इथे जे सिक्युरिटी हाय सिक्युरिटी आहे त्या बँकेला, मग एक शिपाई इतका मोठी चोरी करू शकतो का? त्याच्या पाठीमागे कोणी आहे का? त्या अनुषंगाने काय तपास आता सुरू आहे का?
नाही, जर तुम्हाला खरं सांगायचे आतापर्यंत जे माहिती मिळाली त्यामध्ये थोडी बँकेकडून नेग्लिजन्स झालेला आहे. तर त्या नेग्लिजन्समुळेच एक शिपाई जे आहे ते इतका मोठा कृत्य करू शकला. तर बँकेने मला असं वाटतं त्यांची सिक्युरिटी जी आहे ते खूप जास्त टायटन करण्याची गरज आहे. बाकी आतापर्यंत दुसरे कुणाचा सहभाग या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झाला नाही.
तर CCTV footage वगैरे काय आहे त्या चालू आहेत का बंद होते?
नाही, CCTV footage चालू होते, पण क्योंकि हे तिथला शिपाई आहे तर त्याला माहिती होता की कुठून जाऊन ते कट करायचे की तो फीडमध्ये येणार नाही, तर त्यांनी त्याप्रमाणे तिथे ॲक्शन केले.
ह्याच्यामध्ये मुद्देमाल गेलेला आहे 35 लाख रुपये जवळपास आणि गोल्ड आहे 2 किलो 722 ग्रॅम. आपण मुद्देमाल हा स्थगित केलेला आहे 11 लाख रुपये आणि सोनं आहे 2 किलो 159 ग्रॅम आणि त्याला आपण 3 तारखेला अरेस्ट केलेलं आहे. त्याची 5 दिवसाची PCR संपलेली आहे. मग त्यांनी गोल्ड कुठे इन्व्हेस्टमेंट केली आहे आणि रक्कम कुठे इन्व्हेस्टमेंट केली, मग PCR मध्ये काय असेल ते निष्पन्न झाले?
नाही, आतापर्यंत तो काही सांगत नाही आम्हाला. त्याची माहितीप्रमाणे तो म्हणतो की इतकाच होता मुद्देमाल, ठीक आहे. तो हे पण मान्य करत नाही की मी कुठे स्पेंड केलाय किंवा मी तुम्हाला सांगत नाही. तो जो आम्हाला माहिती देतोय की जितका माझ्याकडे होता यामधून त्यांनी आम्हाला काही एक्सपेन्सेस पण सांगितले थोडेफार कॅशचे आणि बाकी.
150.
अनुषंगाने प्रश्न होता कसबे मर्डर प्रकरण, त्यामध्ये जो मूळ फिर्यादी आहे त्याला आरोपी म्हणून त्याला अरेस्ट केला, त्यावर कारवाई झाली आहे. मात्र त्याच्यामध्ये चार्जशीट जी गहाण केलेली आहे त्याच्यामध्ये संबंधित अधिकारी
सरांकडे पाठवलेली आहे. आता IG sir त्यामध्ये पुढची कारवाई ते प्रस्तावित करतील.
विठ्ठलकर खून प्रकरणी संबंधित आरोपी
कधीपर्यंत अपेक्षित आहे मॅडम ती कारवाई?
हां, नाही, त्यामध्ये आधी पी वगैरे सर लावतील, तर पी मध्ये परत डिटेलमध्ये चौकशी होणार, त्यानंतर सर जे शिक्षा आहे जे पण आहे ते निश्चय करतील.
अधिकारी आहेत का त्याच्यामध्ये, कर्मचारी काय आहेत त्याच्यामध्ये?
नाही, त्यामध्ये आहे ते जे तपासी अधिकारी आहे, त्यावेळचे प्रभारी अधिकारी होते, त्यांची ते कसुरी हवाला.
विठ्ठलकर खून प्रकरणी जे मुख्य आरोपी आहे त्याला अजून अटक केलेली नाही.
येस, त्यामध्ये पण आमचे खूप प्रयत्न चालू आहे. जसं मी आता तुम्हाला सांगितलं की नॅट
नाही नाही, ते जामीनसाठी न्यायालयामध्ये येतात, संबंधित पोलीस स्टेशनला सांगितलं जातं त्याचे तुम्ही पकडून घ्या.
नाही, असा नाही आहे. मी ते तुम्हाला एकदम खरा खरा सांगते. मी त्या जे फॅमिली आहे त्यांना ठाणेदारचा नंबर स्वतः दिलेला आहे की तुम्ही ज्यावेळी पण आलेत तुम्ही त्यांना सांगा आणि आम्ही अटक करू. पण आम्हाला एकही वेळ त्यांचा फोन आला नाही की तो इथे दिसतो. फक्त इथे तिथे सांगताय की आम्ही तिथे बघितला, तिथे बघितला, पण आम्हाला त्यांचा एक वेळही फोन आला नाही की आरोपी इथे आलेला आहे आणि तुम्ही येऊन अटक करा. आम्ही वाट बघतो त्यांच्या कॉलची आणि आमचे जे प्रयत्न आहे तेही आमचे चालू आहे. आता मी तुम्हाला सांगत होते की नॅटग्रीडमध्ये पण त्या आरोपीची माहिती आम्ही टाकलेली आहे की कुठे त्याच्या जर आपला ट्रॅव्हलची हिस्ट्री काही भेटली किंवा बँकेची ट्रान्झॅक्शन काही केली की त्याच्यावरून जर त्याचा ट्रेस लावता आला तर तोही आमचे प्रयत्न चालू आहेत.
मॅडम, तो आरोपी जो आहे तो इतका गुंड नाहीये जे की आपल्याला सापडत नाही. तब्बल 6 महिने झाले तो आरोपी सापडत नाही. त्याला काय राजकीय पाठबळ असल्यामुळे तो सापडत नाही का? आणि स्थानिक पोलीस प्रभारी अधिकारी त्याला पाठीशी घालतायत असा त्यांचा आरोप आहे.
नाही, बरोबर आहे, त्यांचा आरोप आहे, पण मी पर्सनली यामध्ये बघत आहे ते जे फॅमिली आहे त्यांना मी पण काही वेळ बघितलेला आहे. आता पण ते उपोषणामध्ये बसले होते, ठीक आहे, पालकमंत्री साहेब येतात त्यावेळी पण, तर मी माझ्या या केसमध्ये पर्सनल लक्ष आहे. तर लोकल पोलीस स्टेशनची काही यामध्ये आतापर्यंत हायगाय नाही आहे, ते पण त्यांचे प्रयत्न करताय. पण क्योंकि तो असा क्रिमिनल माइंडेड नाही आहे, त्याच्याकडून पहिलाच गुन्हा आहे, तर तो कुठे एकदम म्हणजे फोन वगैरे बंद करून कुठे लांब मला असं वाटतं थोडं गेला असतील की आपल्याला ट्रेस लागला नाही, पण जसंही तो थोडा पण ऍक्टिव्ह होईल आपल्याला ट्रेस लागेल त्याच्या.
दुसरा एक अतिशय महत्त्वाचा आहे, आपल्या जिल्ह्यातले जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्या पोलीस स्टेशनला जे गुन्हे करतात त्या गुन्ह्याचं FR जे असतं ते FR आम्हाला समजत नाही. आणि अनेक वेळेस असं होऊन जातं की मोठ्या गुन्ह्याच्या हत्येचे संबंधित आरोपींची नाव वगळून परत प्रेस नोट दिली जाते. तर ते पत्रकारांच्या माध्यमातून एवढं आहे की जो FR आहे ती FR copy त्या गुन्ह्यासोबत दिली जाते.
आपण मला सांगा, नाही आपण आपल्याला तुम्हाला प्रेस नोट देतोय त्यामध्ये जे
नाही नाही, प्रेस नोटमध्ये मोठा घोळ आहे.
सिटीजन पोर्टलवर, सिटीजन पोर्टल.
बऱ्यापैकी
हां आपल्याला
बऱ्यापैकी पेपरमध्ये कारवाई करतायत ते येत नाही. मोजक्याच कारवाई जी दारूबंदी असेल, वाहनाची कारवाई, असे मोजक्याच करतात, गंभीर गुन्हे जे असतात ते FIR कधी येत नाही.
नाही, एक तर FIR जे आहे, जे आपल्याला पाहिजे असतील तर तो FIR publish होतोय, ठीक आहे, तर आपण ऑनलाईन पण काढू शकताय. बाकी
नाही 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 मॅडम, आम्हाला त्या प्रेस नोट सोबत जर आले FIR तर ते अपलोड करून.
नाही, पूर्ण FIR देणं ते शक्य होणार नाही. आम्ही ते प्रेस नोट आहे ते थोडं डिटेल करायला सांगते, ठीक आहे, की आपल्याला जे माहिती अपेक्षित आहे
काय होतं, मागच्या आठवड्यात महिन्यामध्ये आनंदनगर पोलीस स्टेशनने MIDC मध्ये पट्ट्याच्या क्लबवरती कारवाई केली. ती आमच्या सोर्स मार्फत माहिती घेऊन बातमी केली, पण आपल्या प्रेस माहिती अशी येत नाही माहिती.
मी त्यांना डिटेल करायला आणि प्रत्येक गुन्हा कव्हर करायला सांगते.
थोडंसं उशीर आहे.
2-2, 3-3 दिवस FIR upload होत.
3-3 दिवस लागतात प्रेस यायला.
पब्लिश काय
CCTNS वर जे आपले FIR ते 2-3 दिवसात.
publish करायला वेळ लागतो ना, त्यामध्ये काय थोडं कधी आमच्याकडे पोलीस स्टेशन ग्रामीण आहे ना, तर कधी इंटरनेटचा प्रॉब्लेम राहत आहे, कधी लाईटचा प्रॉब्लेम राहत आहे, त्यामुळे पण थोडी अडचण येत आहे.